जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचनाची आवड व त्यांना मार्गदर्शन कसे मिळाले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझा BA होईपर्यंत मी अगदी सामान्य प्रगतीचा विद्यार्थी होतो. पुढे माझ्या हातून काही संशोधन होईल अशी माझ्याबद्दल मलाही अपेक्षा नव्हती आणि इतरांना पण नव्हती. म्हणजे माझी बुद्धी मंद होती किंवा माझ्यात वाचनाची आवड नव्हती असेही नाही, पण संशोधन करण्यासाठी जो एक विशिष्ट प्रकारचा दृष्टिकोन असावा लागतो किंवा जो एक प्रकारचे प्रोफेसरकडून मार्गदर्शन व्हावे लागते ते माझ्या बाबतीत झाले नसल्यामुळे माझ्यातील गूढ शक्तींना चालना मिळाली. अमेरिकेत जाईपर्यंत माझे अनेक गुण सुपभावस्थेत होते. त्यांचा विकास होण्याचे कार्य प्रोफेसर सलिगमन व इतर दांडग्या विद्वानाकडून झाले हे मला कबूल करायला हवे. या विद्वान प्रोफेसरांच्या संगतीत आल्यावर मला आढळून आले की मला स्वतंत्रपणे विचार करता येतो. मी संशोधन कसे करावे याविषयी एकदा प्रोफेसर सलिगमन यांना विचारले असता ते म्हणाले, तू आपले काम चालू ठेव, म्हणजे तुला आपोआप समजू लागेल संशोधन कसे करावे ते. तसेच मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात, त्याप्रमाणे मी स्वतःच विचार करू लागलो, खूप वाचन सुरू ठेवले आणि त्यामुळे स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःलाच मार्गदर्शन कसे करता येते याचा मला धडा मिळाला. त्यात माझे मागे आणखी एक आस होती. ठराविक वेळेच्या आत माझ्यातून संशोधन कार्य पुरे झाले नसते तर मला पुढल्या स्कॉलरशिपवर पाणी सोडावे लागले असते आणि माझे सारे संशोधन एवढ्यावर थंडावले असते, विराम पावले असते. त्यामुळे मला माझे काम नेटाने, उत्साहाने, झपाट्याने उरकणे भागच होते. त्यावेळी कामास उपयोगी टिपण्यांची कार्डे मी तयार केली होती. अद्याप माझ्यापाशी ही कार्डे आहेत. संशोधन करणाऱ्या प्रोफेसरांच्या उपयोगी पडावेत म्हणून मी आपल्या लायब्ररीत ठेवण्याची लवकरच मी व्यवस्था करणार आहे. मी एवढे जबरदस्त वाचन केले आहे की कोणताही संदर्भ कोठे आहे मला ताबडतोब आठवते. या वाचनामुळे माझी स्मरणशक्ती दांडगी होत गेली. पुस्तके लिहित असताना वेळ कसा निघून जातो व दिवसामागून दिवस कसे निघून जातात हे मला कळून येत नाही. माझे लिखाण चालू असताना माझ्या साऱ्या शक्ती एकटवलेल्या असतात. मी जेवणाची पर्वा करीत नाही. मी कधी कधी तर रात्रभर वाचित लिहित बसतो. मला त्यावेळी कधी कंटाळा येत नाही की थकवा वाटत नाही. पण काम संपून ते एकदा हातावेगळे झाले की मी अत्यंत निरुत्साही होतो. मला 4 मुले झाली असती तरी जेवढा आनंद झाला नसता तेवढा मला माझे पुस्तके प्रसिद्ध झाले म्हणजे होतो.